चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही शिंदपळच्या शिंदपळला टाकणार का?
नाही नाही ऐका.
कुठं उजनीचं पाणी?
ऐका ऐका दादा, ऐका.
अजून पंप हाऊसचं काम.
आमचं सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून. त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुला त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश टोलारे, तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
अहो, एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत आता.
आवाज म्हणजे आवाज दाबण्याचा
कार्यक्रम घेता तुम्ही, काय गावात मुलाखत काय
कसला
प्रयत्न आहे हा.
नाही.
कार्यक्रम?
कशाचा कार्यक्रम आहे?
बसा, मग कळेल तुम्हाला.
नाही नाही आम्हाला नाही नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्या.
तुम्हाला हेही माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
उदपुलेश्वर मध्ये.
तुम्ही त्यांचं नाटक आपण बघण्यासाठी आलोय का? वास्तव जनतेसाठी, लाखो शेतकऱ्यांना लाखो शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे पाणी आणलं जातंय ते महत्वाचं आहे का? कोणीतरी राजकीय श्रेय घेण्याच्यासाठी मी पण काहीतरी करतो सांगण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला महत्व द्यायचंय. माझी विनंती आहे की हा अतिशय शांतपणे आपण झालेलं काम जे आहे ते समजून घेण्याचा विषय आहे. आपण काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलंय. दोन अडचणी आल्या आपल्याला. एक आहे ते घाटणे बॅरेजमध्ये तुम्हाला माहिती आहे की सीना नदीला लागून आहे. पाण्याचा निचरा खूप जास्त होत असल्यामुळे आपल्याला तिथलं काम करायला थोडा वेळ लागला. काम तरी आता बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी जमीन संपादन करत असताना वाटाघाटी करून करायचं ठरलं होतं, परंतु काही ठराविक लोकांनी त्या बाबतीत सहकार्य न केल्यामुळे कंपल्सरी ॲक्विजिशन आता केलं जात आहे. म्हणजे वेळ जो लागलाय तो खरं तर कंपल्सरी ॲक्विजिशनमुळे लागलाय. आणि आज कार्यक्रमाचं स्वरूप कुठलं उद्घाटन वगैरे नाही. हे राजकीय विरोधक घाबरून गेले की उद्घाटन करतायत म्हणून आणि श्रेय यांना मिळेल, तो मुद्दा नाहीये. आजचं वास्तव जे आहे, आज नेमकी परिस्थिती काय आहे ती आपल्याला समजावी. आणि पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सगळ्या गावांमध्ये आपण पाणी, शाश्वत पाणी सिंचनासाठी पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतोय हे आपल्याला समजावं, यासाठी आजची खरं तर बैठक आहे. एक वेगळा मुद्दा आपल्या समोर मांडायचा आहे, तो म्हणजे सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस रिकामं राहतं, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडं राहतं. त्यामुळे आपण एक वेगळं नियोजन असं केलंय, पाईपलाईन आपण करतोय. सीना नदीमध्ये जे पाणी आणलं जातंय ते पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये जरी गेलं नाही तरी थेट सीना कोळेगाव धरण क्रॉस करून पुढे घाटणे बॅरेजकडे येईल, यासाठी वेगळी आपण पाईपलाईन करतोय. परत मी सांगतो आपल्याला, सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस आपलं रिकामं राहतं. पाऊस पडला नाही तर तिथे दुष्काळी परिस्थितीमुळे मोकळं राहिलेलं जे धरण आहे त्याच्यात पाणी सोडलं तर खाली येणारच नाही. त्यामुळे ते धरण बायपास करत एक वेगळी पाईपलाईन आपण मुद्दाम करतोय, जेणेकरून तुळजापूर, लोहारा आणि उमरगा या तिन्ही तालुक्याला बिनबोभाट आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं हक्काचं पाणी म्हणजे पुणे सोलापूरला जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातलं पाणी हे आपल्याकडे वळवण्यात यश मिळावं म्हणून सीना कोळेगाव धरण जे आहे ते बायपास करून पाईपलाईनने पाणी आपण खाली आणतोय. ते पाणी मग घाटणे बॅरेजच्या तिथनं आपण लिफ्ट करणार आहोत. गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल आपण घाटणे बॅरेजला गेलो होतो, तेव्हाही तुम्हाला मी सांगितलं होतं की पाणी येत आहे. तुम्ही बघितलं आठवतं? पाणी जे आहे ते शेजारीच नदी असल्यामुळे सारखा पाण्याचा प्रवाह जास्त होता. तर हे पाणी जे आहे हे बाहेर काढण्याच्या अनुषंगाने बरेच प्रयत्न चालू होते, पण प्रवाह जास्त असल्यामुळे जरा वेळ लागला. आता तिथे देखील कामाची गती बऱ्यापैकी झालेली आहे. आपण तिथे आज ठरवलं तर आपण आजही जाऊ शकता, तिथे अधिकारी आपल्या बरोबर येतील आणि तिथली पाहणी होऊ शकते. इतर पंप हाऊसेसची पाहणी आपण बघू करू शकता. सिंदफळचं पंप हाऊस हा कार्यक्रम झाला की आपण बघणार आहोत. आणि आता दोन गोष्टींवरती भर आहे. एक म्हणजे इथलं पंप हाऊस जे आहे ते ऑपरेशनल करायचं, इथलं टेस्टिंग करायचं, पाणी इथनं रामदऱ्यापर्यंत न्यायचं, हे टेस्टिंग. आणि दुसरा विषय, उपमुख्यमंत्री महोदय आपले जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मी विनंती केल्यामुळे गेल्या वर्षी गेल्या महिन्यात सॉरी गेल्या महिन्यामध्ये बैठक घेतली होती आणि जे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख विषय आहेत त्या चारी पाचही विषयाची बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला माहीत असेल की एक टाइमलाईन ठरवून दिलेली आहे. डिसेंबर अखेरपर्यंत पाणी कृष्णा खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या रामदरापर्यंत आणायचंच आहे, असे निर्देश जे आहेत ते जलसंपदा विभागाच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, सचिवांना दिलेले आहेत.
कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर प्रतिनिधी तर नाही आहेत, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही, शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत. हा घाटणे बॅरेज असेल, पांगरदवाडी बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून पूर अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठाठेव आहे. आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी आम्हाला वि विचित्रपणाने बोलत असतील, चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे, म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का? आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा. हे मी या ठिकाणी त्यांचा मी निषेध, ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो. मी ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठाठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते.
आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही बघितलंय की या ठिकाणी बघा अजून तारा लागलेल्या नाहीत, पंप हाऊस पूर्ण नाही. परंतु हा सगळा घाट कशासाठी? हा इलेक्शनच्या तोंडावर आले. ह्यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे. तर मला वाटतं की हा आमदार म्हणजे नुसतं मोठा पाटील म्हणून मिरवतो, पण याचं काही काम या इथं दिसत नाही. आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे. तर आम आम्ही या ठिकाणी पूर्णपणे ह्यांच्या आमदाराचा निषेध करतो. जनतेला कुत्रा म्हणण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयशी ठरलेला आमदार आहे, मी या, या ठिकाणी सांगतो.
शेतकरी या नात्यानं
कुठे गेले शेतकरी? हो, शेतकरी इकडे या.
शेतकरी इकडे या.
दोन
हजार आठ ला विलासराव देशमुखला घेऊन उद्घाटन केलेलं आहे.
दादा दादा शिस्तीत एक आमदार आहेत त्यांनी
ऐका,
मी काय बोललो होतो का आता तुमच्यासमोर?
व्यवस्थित जनतेला असं बोलू नये ना.
मी काय बोललो होतो का? चावणाऱ्याची बाईट घेतो का म्हणा?
तरी बोलले नव्हते काही.
काय बोललो होतो मी?
तरी पत्रकार
ही पद्धत आहे का आमदाराची?
नाही, व्यवस्थित. आज दादा तुम्हाला पण बोलल्यासारखं झालंय, लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलल्यासारखं झालंय, सगळ्या जनतेला बोलल्यासारखं झालंय.
आमदार असेल ना घरी.
ही चुकीचं आहे, ही माफी मागितलीच पाहिजे त्यांनी.
ही काय पद्धत आहे का राव?